नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजी जानकीशी सुरुवातीपासून इतकं क्रूर का वागते हे सत्य आपल्याला आता समोर समजणार आहे. आता ते सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जानकी ही आजीवरती खूपच चिडलेली असते, कारण जानकीने आजींना रंगे हात पकडलेलं असतं. जानकी आजींना म्हणते, कमाल आहे आजी तुमची, अहो खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, अहो एवढ्या खालच्या थराला कसं काय जाऊ शकता तुम्ही? इकडच्या गोष्टी ते ऐश्वर्याला कळवता आणि हे घर बदनाम करायला सांगता. त्यावेळेला लगेच आजी म्हणते, जानकी उगाच उगाच जास्त शहाणपणा करू नको आणि घरच्यांसमोर कांगावा करू नकोस, तुला तर माहितीच आहे की मला तुम्ही दोघंही आवडत नाहीत. तेव्हा सुमित्रा मोठ्याने ओरडते आणि म्हणते, आई हे काय बोलतेस तू? तू माझ्या मुलाला म्हणतेस, अगं जरा विचार कर. त्यावेळेस आजी म्हणते की सुमित्रा, अगं ही तुझी मुलं नाहीयेत, किती काहीही झालं ना तरी ही सावत्र आहेत एवढं लक्षात ठेव. आजींचं असं बोलणं ऐकून सुमित्रा म्हणते की बस कर आई, काय चाललंय तुझं हे? अगं तू सावत्र कुणाला बोलतेस? जानकी ऋषिकेश यांना? अगं जेवढी माझ्या मुलांनी माझी काळजी घेतली नाही ना, तेवढ्यात काही पटीने जानकी आणि ऋषिकेशनी माझी काळजी घेतली. तू त्यांचं हे प्रेम ओळखूच शकली नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव आई, तू हे जे काही करतेस ना ते तू चुकीचं करतेस आणि या गोष्टींसाठी एक ना एक दिवस तुला नक्कीच पश्चाताप होईल. तेव्हा लगेच आजी म्हणते, अजिबात नाही, मला पश्चाताप होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पश्चाताप तर होणारच, पण तुम्हाला, आणि तो असा तसा नाही तर खूपच भयंकर होणार आहे. आता तुम्ही बघा तुमची कशी वाट लागते ती. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश हा खूपच चिडतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं आजी आम्ही काय वाईट केलंय तुझं म्हणून ते हे आमचं घर बरबाद करायला निघालीयेस? अगं कधीतरी कधीतरी विचार कर तुझ्या वागण्याचा, असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच आजी म्हणते, ऋषिकेश उगाच गोष्टी ताणू नकोस, आता ना विषय बंद कर ऋषिकेश, कारण मला काही कळत नाही अशातला भाग नाही, मला सगळं काही समजतं. एक गोष्ट लक्षात ठेव ऋषिकेश, किती काहीही झालं तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडतो आणि तो मोठ्याने ओरडूनच म्हणतो, आता सगळं काही समाप्त झालंय ना, मग विषयच संपव, कारण तुझ्यासारखी बाई मला या घरात नको आहे. आई तू प्लीज समजून घेशील का? त्यावेळेला लगेच सुमित्रा म्हणते, अरे समजून काय घ्यायचं, तू आताच्या आता हिला घराबाहेर काढ, माझी काहीच हरकत नाही, या बाईला तिची लायकी कळलीच पाहिजे.
तेव्हा लगेच ऋषिकेश असं म्हणतात. जानकी म्हणते, थांबा ऋषिकेश, त्यांना किती खालच्या थराला जायचे ना ते जाऊ देत, पण आपण मात्र तसं वागायचं नाही. आजी मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही जरा सुधारा, नाहीतर एक दिवस अशा काही तोंडावर आपटाल की ते तुमचं तुम्हालाही कळणार नाही. तेव्हा लगेच आजी सुमित्राला म्हणते, सुमित्रा अगं तुझ्या समोर हा ऋषिकेश मला नाही नाही ते बोलतोय आणि तू मात्र त्याचीच बाजू घेतेस. सुमित्रा अगं जरा विचार कर. तेव्हा सुमित्रा म्हणते की काय विचार करू आई, आणि कसला विचार करू, मला कसलाच विचार करायचा नाही आणि मला सगळं काही कळून चुकलंय. एक नंबरची खोटारडी तू आहेस. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला सारंग आणि सौमित्र तिथे येतात. सारंग आणि सौमित्र म्हणतात, आजी अगं हे सर्व करायची तुला गरजच काय आहे, अगं तू त्या ऐश्वर्याला ओळखलं नाहीयेस म्हणून तू असं वागतीयस. आजी अगं तू त्या ऐश्वर्याला ओळख ना, ती ऐश्वर्या काय लायकीची आहे त्याचा विचार तरी कर ना. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, प्लीज असं नको ना करूस. तेव्हा आजी खूपच चिडतात आणि म्हणतात, बस करा आता, आता हा विषय इथेच संपवा आणि हा विषय मला तर अजून ताणायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर खूप बरं होईल. आजी मोठ्याने चिडूनच म्हणते की तुम्ही सगळेजण माझ्यावरती आरोप करताय, पण मी जे काही करत होते ना ते या घरासाठीच. सारंग ऐश्वर्या किती जरी कारस्थानी असली ना तरी पण ती या घरची सून आहे, तुझी बायको आहे. तेव्हा सारंग म्हणतो की आजी ती माझी बायको नाही, मी तिला बायको म्हणून मानतच नाही, तर तू कशाला माझ्यावरती जबरदस्ती करतेस? प्लीज प्लीज आजी आता हे सगळं काही थांबव आणि ऐश्वर्याच्या नादाला लागू नकोस, कारण ऐश्वर्या आपलं हे घर बर्बाद करायला निघालीये. सारंग म्हणतो, आजी अगं तुला कसं समजवावं ना तेच कळत नाही, तरी सुद्धा तू असं का वागतीयस? तेव्हा लगेच आजी म्हणते, गप्प बस, अरे बावळट आहेस तू बावळट, अरे तुझ्यासारख्या मुलाला ऐश्वर्यासारखी बायको मिळाली, यात समाधान मानायचं की नको तो विचार करायचा. अरे जरा विचार कर, नाहीतर तोंडावर आपटशील. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, आजी बस, येता जाता असा विचार करायची गरजच नाहीये आणि तू आता जे काही करतेस ना ते आता चुकीचं करतेस. आजी प्लीज हे सगळं काही थांबव, नाहीतर एक दिवस चांगलाच धक्का बसेल आणि तेव्हा मात्र तुला कोणीही सावरणार नाही. तेव्हा आजी म्हणते की नका सावरू तुम्ही मला, माझी ऐश्वर्या आहे ना. तेव्हा लगेच जानकी म्हणते, तुम्हाला वाटतंय का तुमची ऐश्वर्या तुम्हाला थारा देईल? तुमची ऐश्वर्या तर तुम्हाला पायदळी तोडवेल.
अहो, ती आता फक्त तुमचा मोहरा म्हणून उपयोग करून घेते, पण तुम्हाला मात्र ते कळत नाहीये. तेव्हा लगेच आजी म्हणते, ए जानकी गप्प बस, आता हा विषय ताणू नकोसा. जानकी, हा विषय तू जर का बंद केलास तर बरं होईल. तेव्हा जानकी म्हणते की बस कर आता, संपले सगळं. आणि आजी, मला आज कळून चुकलंय की तुम्हाला कितीही माया लावा तरी सुद्धा तुम्ही आम्हाला सावत्रच समजणार. असं म्हटल्यानंतर विषयच संपला ना. आणि आता तर विषय ताणायचाच नाहीये, विषय इथल्या इथे बंदच करा. तेव्हा लगेच आजी म्हणते, बरं झालं तुम्हीच हा विषय संपवला आणि मला सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. आजी घरात रागाने जात असते. तेव्हा सुमित्रा म्हणते की आई थांब, आता तू या घरात राहायचं नाहीयेस, या घरातले दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद झाले आहेत. तेव्हा लगेच नाना म्हणतात, बरं झालं सुमित्रा तूच हा विचार केलास ते, नाहीतर तू माझ्यावरती चिडली असतीस. सुमित्रा, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. तेव्हा सुमित्रा आजीला म्हणते, आई मी तुला शेवटचं सांगते, एक तर त्या ऐश्वर्याशी सगळे संबंध तोडून टाक, नाहीतर ऋषिकेश आणि जानकीची माफी माग, नाहीतर या घरातून कायमचं गावाला निघून जा. तेव्हा आजी धक्क्याने सुमित्राकडे बघतच राहते. सुमित्रा आपली लेक असं वागू शकते असा तिने कधी विचारही केला नव्हता. तर मित्रांनो, आजी आता खरंच घराबाहेर जाईल का आणि तिचं कारस्थान थांबवेल का हे पाहण्यासारखं असेल.